लाडक्या लाडक्या बहिणी, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत, बिलकुल पात्र लाडक्या बहिणींची योजना कायम अशीच सुरू राहणार, त्यामध्ये कुठेही खंड पडणार.
एकदा तो डेटा आम्हाला जसा मिळत जाईल, त्यांना त्या संदर्भातली माहिती दिली जाईल आणि राज्य शासनाच्या तिजोरीमध्ये तो त्या पद्धतीनं जमा केला. आणि स्क्रुटिनीमध्ये कोणाचे लाभ परत घेण्याचे पाच महिन्याचे का सहा महिन्याचे, हा तर प्रश्नच त्या ठिकाणी उद्भवत नाही, कारण त्या संदर्भातला निर्णयच अजून विभाग किंवा शासनाने अशा पद्धतीची कुठेही चर्चाही झालेली नाही आहे. आणि आम्ही अर्थ नियोजन विभागासोबतही त्या संदर्भातला आमचं संपर्क चालू आहे. ते एक स्वतंत्र हेड म्हणजे रिफंड हेड जो असतो तो त्याच्यासाठी ते आम्हाला त्या ठिकाणी तयार करून देतील आणि त्या माध्यमातून हे राज्याच्या तिजोरीमध्ये येणार. अजून रिफंडिंग असेल त्याची किंवा ते पैसे परत घेणं असेल, ही प्रक्रिया काही आम्ही त्यांच्या संदर्भातही अजून केलेली नाही.
आता त्यावेळेला सरसकट पैसे त्या ठिकाणी दिले गेले, कारण शेवटी अडीच कोटी महिलांना पैसे देत असताना तेवढी टेक्नॉलॉजीचा वापर, त्याचं स्क्रुटिनी याच्यामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी कमी जास्त होऊ शकतं. मग ज्यांना ती योजना लागू नसेल आणि अशा चुकीच्या पद्धतीनं योजनेत नावं समाविष्ट झाली असतील तर शेवटी जनतेचा पैसा वाचणार आहे.
काही चर्चा नाही, अजून कुठलेही निकष ठरले नाही. निकषाच्या आधारावर काही त्याचं स्क्रुटिनिंग होईल, अजून कुठलंही त्यामध्ये सरकार गेलं नाही. पण सरकार शोधताय कोणी बदमाशी केली आहे का आमच्या लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये, आणि सरकार
सिलेक्ट का रिजेक्ट, अनेक फॉर्म रिजेक्ट सुद्धा झालेले आहेत. असं नाही की सगळेच भरले सगळे सिलेक्ट झाले नाही, जे सिलेक्ट झाले ते सिलेक्ट झाले, त्याच्यामध्ये कुठे कटछाट होणार नाही, त्या सर्वांना पैसे हे चालू राहतात. आणखीन छाननीची प्रक्रिया सुरू झालेलीच नाही. हे जे अर्ज मागं घेण्याचे जे काही चालू आहे त्यांना एक माहिती आहे की जर हे तपासामध्ये जर आपण जर पुन्हा उघड आलं तर आपण एक आपल्याकडून झालेला तो एक चुकीचा म्हणा किंवा गुन्हा म्हणा, हे हा
इलेक्शनच्या वेळेला लवकर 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 आवरायचं आवरायचं आणि मिळवायचं हाच तो उद्देश होता. त्यावेळेला कुठे स्क्रुटिनी झाल्या? हे जे नियम आहेत हे नियम आधी तेच होते, सगळे नियम बासनात बांधून ठेवले आणि मग बोलताय. त्याच्यामुळे निवडणुकीचा जुमला आहे.
बघा, देण्यात आला त्यावेळेला ज्या गडबडीमध्ये, ज्या घाई याच्यामध्ये समोर निवडणूक होती, फॉर्म भरले काही लोकांनी, काही लोकांनी वाटलं की चला होतंय का पाहून घेऊ, आणि मग असे अनेक जणांनी फॉर्म भरले. आणि स्क्रुटिनी करताना जर काही चूक झाल्या जरी असतील, परंतु आता त्याच्यावर काय निर्णय घ्यायचा हे मंत्रिमंडळ त्या खात्याच्या मंत्र्यांना.